तीळ भाजायला घेतलेले आहे. तीळ भाजून घेते एकदम. हलके हलके फुटायला लागलेले आहे ते. तडतडीत झाले म्हणजे त्याच्यावरचे सालं निघते. शेंगदाणे भाजून काढते.
तीळ अर्धा किलो घेतलेले आहे भाजायला.
अर्धा किलो मी शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धा किलो तीळ घेतलेले आहे.
आणि अर्धा किलो
आता तीळ भाजून काढते. तीळ घेतलेले आहे भाजायला. ते भाजून काढलेले आहे.
तीळ पण भाजलेले
दुपारा काढले.
डबल भाजायला काढले.
दोनदा करून भाजलेले आहे थोडे थोडे, एकदम जास्त भाजले जात नाही. चांगले खरपूस भाजले गेले पाहिजेत. आता तडतडीत झालेली आहे. फिरवतच राहायला पाहिजे, कारण का खाली जळले नाही पाहिजे ते. आता छानसे भाजलेले आहे, कलर पण त्याचा बदललेला आहे. आता काढून घेते. आता परत हे भाजून घेते,
आता परत तीळ टाकते, ते पण भाजून घेते.
हे पण छान भाजलेले आहेत. तडतडीत झाले सगळे, म्हणजे समजायचे की भाजले म्हणून. दोन्ही तसेच मी एकत्र करून घेते. तेव्हा कसे तडतड उडायला लागलेले आहेत. आता शेंगदाणे मी मिक्सरमध्ये काढून घेते. ते पण दोन वेळेस काढणार आहे. आणि शेंगदाण्याची आणि तिळाची आणि गुळाची एकत्र करून कोंद करणार आहे आणि त्याचे गोळे बांधणार आहे, कारण गावाला हे खूप चालते. तिळाची कोंद करतात सक्रातीला. दोन वेळेस मिक्सरमध्ये वाटून घेते. जास्त बारीक नाही होते, थोडंसंच बारीक झालेलं पाहिजे, मिडियम. ते पण दोनदा करून टाकणार आहे तीळ पण.
झालं ते पण. आता गूळ टाकलेला आहे, ते मी बारीक खिचून घेतला. मी अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे, कारण का की आम्ही जास्त गोड खात नाही. तुम्ही त्याच्यामध्ये गूळ जास्त टाकू शकता. आता सर्व ते मिक्स करून घेणार आहे मी. शेंगदाण्याची पावडर केली, तिळाची केली आणि याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. आता सर्व मिक्स करून घेते, कारण ते गरम गरम आहे ना, तर जरा सराट्याला चिटकतं मिक्स करताना. तुम्ही त्याच्यामध्ये वाटीभर तूप बी टाकू शकता, पण मी टाकले नाही तूप. आता लगेचच लाडू बनवायला घेतलेले आहे मी, गरम गरमच. त्याच्यामध्ये मी थोडी इलायची पावडर पण टाकलेली आहे, सुगंध वास येतो छान.
बघा, लाडू तयार झालेले आहे. ह्या लाडूला कोंद बोलतात, कोंद्याचे लाडू बोलतात. कोंदीचे लाडू म्हणजे तीळ आणि शेंगदाणे आणि गूळ हे मिक्स करून याला हे गावाला जास्त बनवतात.